नमस्कार मित्रांनो, माझे नाव युवराज गिरीश नागरगोजे. मी इथे गंगाखेडमध्ये शिकतो. सुप्रसिद्ध बोबडे सर्कल जनाई कोचिंग क्लासेसमध्ये शिकतो. आणखी तुम्हाला आज मी एक छानसं गणित समजून सांगणार आहे. तर वळा गणिताकडे. तर चार संख्यांची सरासरी 30 आहे. त्यापैकी पहिल्या तीन संख्यांची बेरीज 85 असेल तर चौथी संख्या कोणती? तर ए, बी, सी अधिक डी. तर चार संख्या, तर खाली चार संख्या लिहायची, बरोबर 30. वाघा हो, लक्ष द्या बरोबर, नाहीतर कळणार नाही. तर मग 30, मग तीन संख्यांची बेरीज 85 असेल. तीन संख्या ए, बी, सी, डी 85 असेल तर 85 जशास तसे अधिक डी जशास तसे. पण वाघा हो, इथला हे 30 इथं गेला तर काय होईल? इथला 30 इथं गेल्यावर गुणिले, इथला 30 इथं गेल्यावर गुणिले, म्हणजे की 30 गुणिले 4. आणखी मग 85 अधिक डी जसे तसे लिहून टाकायचे. तर पुढे काय नाही, 30 चोक 20चे. मग लिहिलं की आता आपण इथं सोडू तर जागा नाही म्हणून इथं डी जसं तसं लिहता. आणखी बरोबर 120 वजा 85. श्याम्या, लक्ष दे रे, उद्या मार खाशील मग ट्युशनमध्ये. मग आता इथं 120 वजा 85, 120 वजा 85 आपण करू इथं. मग 120 वजा 85, शून्यातून 5 जात नाही म्हणून इथला एक घेतला. इथं झाले एक, इथं झाले 10. 10तून 5 गेला एक, 10तून 5 गेला एक, 10तून 5 गेला 5. मग एकातून 8 जात नाहीत, मग इथून एक घेतला, इथं झालं शून्य, इथं झाले 11. 11तून 3 गेले, 11तून 3 गेले 3, 11तून 8 गेले 3 उरले, 11तून 8 गेले 3 उरले, तर 35. तर चौथी संख्या आपल्याला मिळाली आहे. चौथी संख्या काय आहे बघा इथं, 35. म्हणजेच की डी ची किंमत 35. धन्यवाद. तुम्हाला कळालं असेल अशी मी आशा करतो.